नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हरभरा हे रब्बीमधलं महत्त्वाचं पीक. रब्बी हंगामात महाराष्ट्रात याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे पीक कमी पाण्यात आणि कमी खत मात्रेमध्ये येतं, परंतु हरभरा लागवडीमध्ये पाण्याचं योग्य नियोजन, आंतरमशागत आणि किडींवर प्रतिबंधात्मक उपाय केल्यास शेतकऱ्यांना हरभरा पिकाच्या एकरी उत्पादनात वाढ मिळू शकते. सुरुवातीला समजून घेऊयात हरभरा पिकाचं खत व्यवस्थापन. हरभरा पिकाची पेरणी करताना शिफारशीत मात्रेमध्ये किंवा एकरी 40 किलो युरिया आणि 300 किलो सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 50 किलो DAP खत दिलं असेल तर पेरणीनंतर पिकाला खत देण्याची गरज पडत नाही, कारण हरभरा हे कडधान्यवर्गीय पीक आहे, त्यामुळे त्याच्या मुळांवरील गाठींद्वारे नत्राचं स्थिरीकरण करण्यात येतं. पाण्याची उपलब्धता कमी असलेल्या भागांमध्ये पीक फुलोरा अवस्थेत असताना युरिया 2% म्हणजेच 1 लिटर पाण्यात 20 ग्रॅम युरिया घेऊन फवारणी करावी. त्यानंतर घाटे भरत असताना दुसरी फवारणी 2% पोटॅशियम नायट्रेटची करावी. 1 लिटर पाण्यात 20 ग्रॅम पोटॅशियम नायट्रेट याप्रमाणे फवारणी करावी. या दोन फवारण्यांमुळे पीक उत्पादनात वाढ होते, तसंच दाण्याच्या आकारात वाढ पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे हरभरा कमी पाण्यावर येतो, पण हरभऱ्याचं योग्य पाणी व्यवस्थापन केलं तर उत्पादनात वाढ मिळते, परंतु त्याला योग्य वेळेला योग्य प्रमाणात पाणी दिल्यास त्याचं उत्पादन वाढतं. तज्ज्ञांच्या मते तुषार सिंचन हे हरभरा पिकासाठी वरदान ठरलंय. शेतकऱ्यांनी कोणताही गैरसमज न ठेवता तुषार सिंचन वापरावं, कारण हरभरा पिकाला पाटानं पाणी दिलं तर जमीन जास्त पाणी धरून ठेवण्याची शक्यता असते, त्यामुळे पिकामध्ये ओली मुळकूज प्रादुर्भाव होण्याचा धोका वाढतो. त्यासाठी तुषार सिंचन हे हरभऱ्यासाठी फायदेशीर आहे. पेरणीनंतर 40 ते 45 दिवसांनी फुलकळी येते, तेव्हा पिकाला पहिलं पाणी द्यावं तर दुसरं पाणी घाटे भरत असताना द्यावं. तुषार सिंचनाने पाणी देताना 3 ते 4 तास पाणी देणं पुरेसं असतं, यामुळे हरभऱ्याचं उत्पादन 60 ते 65% वाढतं. यानंतर समजून घेऊयात हरभरा पिकातील आंतरमशागतीबद्दल. हरभरा पिकाची पेरणी करताना तणनाशकाची फवारणी केली तर तण नियंत्रण चांगल्या पद्धतीने होतं. पीक तणविरहित राहण्यासाठी पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी पहिली कोळपणी करावी, तर दुसरी कोळपणी त्यानंतर 15 ते 20 दिवसांनी करावी. प्रभावी तण नियंत्रणासाठी हरभऱ्याच्या पेरणीनंतर लगेच 24 तासांच्या आत स्टॉम्प या तणनाशकाची 500 लिटर पाण्यात 2.5 लिटर या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. या तणनाशकाची फवारणी उगवणीपूर्वी करणं फार आवश्यक असतं. हे तणनाशक पिकांच्या वाढीला हानी न पोचवता तण नियंत्रण करतं, हा याचा महत्त्वाचा फायदा आहे, पण त्यावेळी जमिनीत ओल असणं गरजेचं असतं. हरभऱ्याच्या उत्पादनावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे हरभऱ्यावर येणाऱ्या किडी. त्यामुळे हरभरा पिकावरील किडींचं नियंत्रण करण्यासाठी एकरी किमान 5 कामगंध सापळे लावावेत, तसंच एकरी 30 ते 40 पक्षी थांबे सुद्धा लावावेत, जेणेकरून किडींवर नियंत्रण ठेवता येईल. यासोबत पीक फुलोऱ्यात येत असताना निंबोळी अर्क 5% किंवा ॲझॅडिरॅक्टिन 1000 ppm त्यांचे 2 ते 3 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी, जेणेकरून किडींचा बंदोबस्त करण्यात मदत होईल.
घाटे अळी लहान अवस्थेत असताना HANPV 500 LE विषाणूची 1 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही हरभरा पिकाचं व्यवस्थापन कसं करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.